आज बघा, एवढ्या मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, कुठे अवर्षण झालं, कुठे बांध फुटले, शेतकऱ्याचं नुकसान झालं, एक नव्या पैशाची मदत या सरकारने केली नाही. सरकारमध्ये आले त्यावेळेस बांधावर जाऊन सांगायचे की तुम्हाला 50,000 रुपये हेक्टरी नुकसान भरपाई देऊ, 1.5 लाख रुपये बागायतीला देऊ. अरे 50,000 सोडा, 1.5 लाख सोडा, 2,000 रुपये देखील कोणाला मदत या सरकारने केली नाही. आम्हाला कर्जमाफी नाही, आम्हाला कर्जमुक्ती करायची आहे. अरे कर्जमुक्ती तुमची राहिली, तुमच्यापासून मुक्ती मागायची वेळ आली. अशा प्रकारचं हे सरकार या ठिकाणी आज काम करताय. कुठली कर्जमाफी, कोणाला कर्जमाफी देखील नाही. आणि ज्यांना सांगितलं होतं की तुम्ही प्रामाणिक कर्ज भरलं तुम्हाला 50,000 रुपये देऊ, यावेळेस आम्ही अजितदादांना विचारलं, मुख्यमंत्र्यांना विचारलं, का होते देणार होते? नाही म्हणाले, थोडं सध्या नाही, आता नंतर आम्ही देऊ, काही दिवसांनी आम्ही देऊ. अरे काही दिवसांनी देऊ म्हणजे काय खिरापत आहे का? तुमच्या मनात येईल तेव्हा तुम्ही वाटाल. ज्यावेळेस शेतकरी अडचणीत आहे त्यावेळी त्याला मदत जर केली नाही तर त्याचा काय नेमका फायदा आहे?